नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या नाशिकच्या तपोवनाच्या संदर्भातून जो कुंभमेळा भरणार आहे त्याच्या संदर्भातून सध्या महाराष्ट्रभर वृक्षतोडीच्या विरोधात विविध आंदोलनं चालू आहेत. ही आंदोलनं सामाजिक परिस्थितीवर खऱ्या अर्थानं व्हायला हवी, पण सामाजिक स्तरावर ज्या पद्धतीची ट्रोलबाजी आणि ज्या पद्धतीच्या आयत्या मलिद्यावर ज्या रेघोट्या मारण्याची पद्धत सुरू झाली आहे ना, ती मात्र फार चुकीच्या पद्धतीनं कार्यरत आहे. ही चुकीची पद्धत कशा पद्धतीनं आहे आणि कशा पद्धतीचं याचं जे वावटळ आहे कशा पद्धतीने उठते याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणून या सगळ्या गोष्टींची उकल आपण या व्हिडिओतून करणार आहोत. मित्रांनो, या पृथ्वी तलावरचा पर्यावरणाचा सगळ्यात मोठा भाग आणि सगळ्यात मोठी क्रांती व्हायला हवी. वृक्ष हे सामाजिक तत्वातला सगळ्यात अविभाज्य भाग आहे की पृथ्वी तलावरचं जे ग्लोबल वॉर्मिंग आहे आणि या ग्लोबल वॉर्मिंगला जर थांबवायचं असेल तर आम्हाला पर्यावरणाकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. या अनुषंगानं ज्या पद्धतीचं सध्या नाशिकमधल्या तपोवनाच्या संदर्भात अनेक राजकीय पक्ष, सगळ्या सामाजिक संघटना, आमच्यासारखे युट्यूबर्स जे उतरून पडलेत ना, ही फक्त स्टंटबाजी आहे. स्टंटबाजी म्हणतो मी, स्टंटबाजी. कारण की कुंभमेळा आला की एखादं हिंदू पर्वणी आली की या स्टंटबाजीची सुरुवात होते आणि आयत कोलीत म्हणजे जे हाडकं आहेत यांच्या तोंडाला लावली जातात. खऱ्या अर्थाने हे हाडकं चघळणारी लोक, मानसिकतेने बरबटलेली लोक, कोणत्या तरी टकल्या का फकल्या नावाच्या माणसाच्या बोलण्यावरून असं वाटलं की हिंदू धर्मातल्या साधूंना फक्त गांजा ओढण्यासाठी ही सध्या चालू असलेली कवायत आहे का? नाशिक महानगरपालिकेने अधिग्रहण केलेली, विकत घेतलेली जमीन आणि जर ते कुंभमेळ्याच्या साठी विस्तारीकरण होत असेल त्याच्यात वावगं काय? कारण की जगातल्या सगळ्यात मोठ्या पर्वाला, जगातल्या म्हणतोय, जर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीतून जोडून त्या शहराचा जर विकास 3 महिने होत असेल, आर्थिक दालनं त्या शहराची उघडत असतील, छोट छोट्या उद्योगधंद्याला जर चालना मिळत असेल आणि कदाचित या संदर्भातून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न जर मार्गी लागत असेल ना, तर असे कुंभ प्रत्येक ठिकाणी झाले पाहिजेत.
परंतु या कुंभाच्या संदर्भातून, या कुंभमेळ्याच्या संदर्भातून त्या वृक्ष 1600 का 1800 वृक्षांची तोड ही आता सगळ्यांच्या डोळ्यात सलू लागलेली. खऱ्या अर्थाने हे वृक्षमित्र आहेत का, वृक्षप्रेमी आहेत का? यांनी एखादं तरी झाड जोपासलंय का? फक्त ट्रोल करण्यापुरतं म्हणत नाही मी, किंवा त्याच्यावर आसूड ओढण्यापुरतं बोलत नाहीये, कारण की वास्तविक पाहिलं ना तर हे मड्यावरचं लोणी खाणारी पिल्लावळं जशा पद्धतीनं उडी मारून स्वतःची ट्रोलबाजी करण्याचा प्रयत्न, आणि ह्याचं आता जाळ जिल्ह्या जिल्ह्यात पसरलं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आता अशा पद्धतीचे निदर्शनं आपल्याला पाहायला मिळतील. पण वास्तविक स्वरूपात प्रत्येक जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीचं वन विभागाचं काम आहे किंवा आज ज्या पद्धतीनं आम्ही रस्ते विकास म्हणून ज्या गोष्टीकडे पाहतोय, पण या रस्ते विकास करताना ज्या पद्धतीनं हजारो लाखो झाडांची कत्तल झाली ना, कत्तल म्हणतोय, कदाचित हे वृक्ष कितीतरी वर्ष जुने वृक्ष आज आम्ही आमच्या विकासाच्या, भौतिक विकासाच्या मार्गाखाली तोडून टाकलेत, त्याच्यावर राखरांगोळी केली फक्त धावत्या विकासासाठी. मग कुठं गेली होती हे पिल्लावळ? फक्त ट्रोलबाजी आली, थोडस वाजवण्याची हलगी वाजली की ह्यांच्या अंगातला राजकीय नावाचा भूत संचारतो, राजकीय कार्यकर्ता जागा होतो. आणि हे राजकीय कार्यकर्ते मग कशा पद्धतीच्या भूमिका मांडतात ते आपण पाहिलंच आहे. आज जवळपास महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं रस्त्याचा विकास हा झपाट्याने होऊ लागला आहे आणि ज्या पद्धतीने हा विकास होत असताना विकास होणं गरजेचं आहे, पण त्यावेळेस जर या रस्त्यावरच्या ज्या पद्धतीने तोडण्यात येणाऱ्या झाडांच्या संदर्भात, ज्या पद्धतीने ही जुन्या वृक्षांच्या संगोपनाच्या संदर्भात जर ह्यांनी आवाज उठवला असता तर खऱ्या अर्थानं ह्यांना वृक्षमित्र म्हणून कळवा आहे असं समजलं गेलं असतं. पण वास्तविक चित्र उलट आहे. कोणीतरी लिब्रांडू म्हणा, कोणीतरी बामसेफी म्हणा, कोणीतरी वाम विचाराचा म्हणा, कोणीतरी असं एक सुरुंग टाकून देतो आणि हे सुरुंग टाकले की पटपटा कशा पद्धतीनं आपल्याला ह्याच्यातली पब्लिसिटी गोळा करता येईल, कशा पद्धतीने आपल्या मनातल्या ज्या आपल्या पब्लिसिटीचे स्टंटचा हव्यास आहे तो हव्यास कशा पद्धतीने पूर्ण करता येईल. अहो, जर खऱ्या अर्थानं तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा आढावा घ्यायचा आहे ना, तर जा वनमंत्र्याकडे.
अनेक असे प्रयोग त्यांनी फक्त कागदावर रंगवलेले, कागदावर. विसरलात का त्या गवताळ्याच्या अभयारण्यातली पार्टी? वनमंत्र्याच्या पोरांनीच केली होती ना ती पार्टी. असे गवताळ्यासारखे अनेक अभयारण्य या महाराष्ट्रात, ज्या एकेकाळी या महाराष्ट्राला दंडकारण्य म्हणून ओळखलं जायचं, घनदाट जंगलाचा प्रदेश म्हणून ओळखला जायचा, आज त्या दंडकारण्यामध्ये बोटावर मोजण्या इतकी वन शिल्लक राहिलेली आहेत. बोटावर मोजण्यासारखे 5 ते 6 ठिकाणं निघतील अशा पद्धतीने घनदाट वनझाडे असलेले. बाकीचे वन गेले कुठं? डोंगराच्या डोंगर पोखरल्या चालली आहेत. या रक्तपिपासू लोकांनी डोंगराच्या डोंगर पोखरली आहेत स्वतःची खळगी भरण्यासाठी आणि स्वतःची भौतिक विकास करण्यासाठी. त्या ठिकाणी यांची अक्कल कुठं पाजळते काय माहिती. त्यावेळेस त्यांना राजकीय स्टंट दिसत नाहीत, मग त्यांचा दंडा यांना कशा पद्धतीने गंडा घालतो ना त्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती. त्यामुळं जर तुम्हाला ट्रोल करायचंय ना, पब्लिसिटी करायची आहे ना, जा त्या रस्त्यांवर, जे जे रस्ते आता विकासाच्या पटलावर तुम्हाला पळताना दिसतायत, बघा तिथल्या 300, 400, 250, 200 वर्षापूर्वीची झाडं कुठं गेलीत, ओळखा ते झाडं. अरे नुसत्या ठिणग्या लावून दौंड्या पिटवणारे तुम्ही स्वतःच्या मक्तेदारीसाठी, स्वतःच्या पब्लिसिटी स्टंटसाठी रस्त्यावर उतरून नाटकं करतायत का? आणि खऱ्या अर्थानं उतरा ना रस्त्यावर. एवढा मोठा जनसमूह आहे आणि तुम्ही एवढे सामाजिक कार्यकर्त्याचा पोळका आहे ना तुमच्यातला, तर प्रत्येक शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्याकडून प्रत्येक रस्त्यावर एखादं झाड लावा, त्यावेळेस तर ह्यांची बोबडी वळते. काम कोण करणार? नुसत्या दौंड्या पिटायला मोकळे. आणि या दौंड्या पिटण्यातच या राजकारणाचा सगळा म्हणजे पब्लिसिटी स्टंटच्या माध्यमातून ज्या पद्धतीचा स्वतःचा <clears throat> गवगावा करण्याची जी पद्धत सुरू झाली ना या महाराष्ट्रात, त्या पब्लिसिटीच्या स्टंटमध्येच आज आम्ही पूर्णपणे लोकशाही मारलेली. प्रश्न फक्त प्रलंबित आहेत, प्रश्न फक्त कागदावरच आहेत. आणि प्रश्न हे सोडवण्यापेक्षा प्रश्नांना कशा पद्धतीनं कोडं घालता येईल ह्याच्याकडेच यांचं सगळ्यात जास्त मार्मिक लक्ष आहे. त्यामुळं या अशा पद्धतीनं दौंड्या वाजवणाऱ्यांनी, अशा पद्धतीनं स्वतःचा गवगवा करणाऱ्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःचा आत्मविश्लेषण केलं पाहिजे. आत्मकेंद्रित वृत्तीनं तुम्ही जे सामाजिक पटलावर प्रश्न मांडता ना, ज्या पद्धतीनं सामाजिक परिस्थिती मांडून स्वतः किती महान असण्याची जे कंगोरे बांधण्याची तुम्हाला सवय लागली ना, ती सोडा आता. कारण की एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी विरोध दाखवायचा आणि ज्या प्रश्नावर खऱ्या अर्थानं लक्ष केंद्रित करायला पाहिजे त्याच्यावर मात्र मुठमाती द्यायची, ही जर पद्धत तुमच्या आंदोलनाची असेल तर खऱ्या अर्थानं हीच आंदोलनं या लोकशाहीचा गळा दाबतायत.
सर्वसामान्याचे प्रश्न तुम्हाला कधीच कळणार नाहीत. फक्त स्टंटबाजी, आणि ही स्टंटबाजीच्या नादातच खऱ्या अर्थानं आमचा जो विकास खुंटलाय ना, आम्हाला ज्या पद्धतीची वनवन भटकण्याची वेळ आली आहे ना, ती ही या स्टंटबाजीच्या कार्यकर्त्यांमुळे. आज मीडियाच्या पटलावर वेगवेगळे विषय मांडले जात आहेत, डिबेट होत आहेत. अरे काय गरज आहे त्या गोष्टीची डिबेटची? करा ना एखाद्या रस्त्याच्या विकासाच्या संदर्भातून तोडलेल्या झाडांची. आज फक्त कॉन्ट्रॅक्ट निघतात नावासाठी. किती कॉन्ट्रॅक्टरनी अशी झाडं जगवलीत आणि वाढवलीत आणि रस्त्याला सावली देण्याचा प्रयत्न केलाय. फक्त तुमच्या बॉम्बा, फक्त मनगटाला चुना लावून होळीमध्ये जसे बॉम्बा मारल्या जातात ना, तशा बॉम्बा मारण्याची सवय लागलेली आहे तुम्हाला. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्हाला जर समाज या पर्यावरणाचा समतोल करायचा असेल ना, तर लागा आता येणाऱ्या जूनमध्ये तुम्ही या किती जणांनी निवेदनं दिलीत ना, ते त्यांच्यावर आता खरी जबाबदारी आहे की आपल्या माध्यमातून या वृक्षप्रेमी लोकांना खऱ्या पद्धतीने रस्त्यावर उतरावं शासनाने आणि ह्यांच्याकडून कमीत कमी 1-1 हजार तरी झाडं लावून घ्यावी. तर खऱ्या अर्थानं हे जनसेवक आहेत, लोकसेवक आहेत, यांच्याकडे जनसेवेचा वसा आहे. मात्र जर तुम्ही फापटगिरी आणि स्टंटगिरी करून स्वतःची प्रसिद्धीची भूक भागवत असताना तर तुमच्यासारखा निर्दयी आणि तुमच्यासारखा मड्यावरचा लोणी खाणारा माणूस दुसरा कोणी नाहीये असं समजायला या महाराष्ट्राच्या जनतेला कारण सापडते. त्यामुळं आता तरी स्टंटबाजी सोडून विकासाकडे लक्ष द्या. ज्या प्रश्नावर खऱ्या अर्थानं लक्ष केंद्रित करायला पाहिजे त्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून तुमचा आवाज शासनाच्या दालनापर्यंत पोहोचवा. तो लक्ष लोकशाहीने दिलेला आपल्याला अधिकार आहे, पण दिलेल्या अधिकाराला चुकीच्या पद्धतीने वापरून स्टंटबाजी करून स्वतःची प्रसिद्धी करणाऱ्या लोकांना खऱ्या अर्थाने या पटलावर काम करण्याची कसलीही संधी दिली नाही पाहिजे, हे मात्र निश्चित. याविषयी आपल्याला काय वाटतं ना, आपल्या मनात जर असे प्रश्न निर्माण झाले असतील तर निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.